नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे काळ्या तिळाच्या दोन रेसिपी. काळे तीळ थंडीच्या दिवसामध्ये आपल्या आहारामध्ये असलं पाहिजे. काळ्या तिळामध्ये नैसर्गिकरित्या लोह, कॅल्शियम, फॉस्फरस, मॅग्नेशियम जास्त प्रमाणामध्ये असल्यामुळं आपण दोन ते तीन चमचे रोज आपल्या जेवणामध्ये असलंच पाहिजे. त्यासाठी मग ते लाडूच्या स्वरूपात किंवा चटणीच्या स्वरूपात आपण खाऊ शकतो. चला तर कसं करायचं ते पाहू. वरती एक तवा तापवायला ठेवायचा. तवा थोडासा तापल्यानंतर त्यामध्ये एक वाटी काळं तीळ घालायचं. मंद आचेवरती हे छानसं भाजून घ्यायचं. भाजल्यानंतर हे तीळ थोडेसे फुगतात आणि खमंग वास येऊ लागतो आणि हे असे तडतड उडू लागतात. एखादा तीळ तोंडात घालून बघितल्यावर त्याचा खमंग असं चव लागू लागली की गॅस बंद करायचा आणि हे तीळ थंड करण्यासाठी दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. जास्त वेळ जर भाजलं गेलं तर तिळाची चटणी कडवट लागते. परत तवा थोडासा गरम करायचा आणि त्यामध्ये अर्धा वाटी सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे आणि मंद आचेवर हे थोडंसं गरम करून घ्यायचं. यामध्ये तेलाचा वगैरे काहीच वापर करायचा नाही, कोरडंच भाजायचंय. थोडंसं भाजलं गेल्यानंतर त्यामध्ये एक अर्धा चमचा जिरे घालायचे आणि थोडंसं गरम करायचं. आता हे छानसं भाजलं गेलंय. आता हे पण थंड करण्यासाठी काढून घ्यायचं. आता गॅसवरती परत तवा गरम करायचा. त्यावरती पंधरा ते वीस पानं कढीपत्ताची घालायची. माझ्याकडे थंड व सावलीत सुकवलेली कढीपत्ता आहे, मी तसंच घातलेलं आहे आणि ते थोडंसं कुरकुरीत करणार आहे. जर तुमच्याकडे ओला कढीपत्ता असेल तर या तव्यावरती थोडा जास्त वेळ त्याला गरम करावा लागेल. कढीपत्ता जर ओला राहिला तर आपली चटणी खराब होऊ शकते, त्यामुळं छान कुरकुरीत होऊपर्यंत भाजून घ्यायचं. यामध्ये तेलाचा वगैरे वापर करायचा नाही. जर तेलाचा वापर केला तर चटणी थोडी लवकर खराब होते. आणि कुरकुरीत असं छान झालं की मग हे पण काढून घ्यायचंय. भाजून घेतलेलं मिश्रण आता पूर्ण थंड झालंय. आता आपण चटणी करायची. त्यासाठी मी इथं पंधरा ते वीस पाकळ्या लसूण घेतलेलं आहे. लसूण तुम्ही गरम करून घेऊ शकता किंवा असंच कच्चं घेतलं तरी पण चालू शकतं. अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि दोन ते तीन चमचे लाल तिखट घेतलेलं आहे. आता हे सर्व मिश्रण मिक्सरला बारीक करून घ्यायचं.
मिक्सरला वाटून घ्यायचं. मिक्सरला वाटताना मिक्सर फक्त उलट्या साईडनी ऑन ऑफ करायचं, म्हणजेच चटणी खूप छान होते. हे बघा, मिक्सरवरती उलट्या साईडनी ऑन ऑफ ऑन ऑफ फिरवल्यामुळं एकदम बारीक पावडर होत नाही, असं थोडंसं जाडसर ही चटणी तयार होते, अगदी उखळासारखी. ही बघा, आपली मस्त अशी काळ्या तिळाची चटणी तयार झाली. ही चटणी आपण भाकरी चपाती सोबत खाऊ शकतो. थंडीच्या दिवसामध्ये ही चटणी आवर्जून करून खाल्लीच पाहिजे. काळ्या तिळाचे लाडू करण्यासाठी गॅसवर एक लोखंडी तवा गरम करायला ठेवलाय. थोडंसं गरम झाल्यावर गॅस मध्यम करायचा आणि त्यामध्ये एक वाटी काळं तीळ घातलेलं आहे. मंद आचेवरती हे छान भाजून घ्यायचंय. भाजल्याची खूण म्हणजे हे तडतड उडू लागतात आणि शिवाय हे असं दाताखाली घेतल्यानंतर छान तुटतात आणि त्याला खमंग चव आलेली असते आणि हे थोडंसं फुललेले असतात. अशा स्टेजला हे फुल भाजणी छान झाली असं समजायचं आणि काढून घ्यायचं. यापेक्षा जर जास्त भाजणी झाली तर लाडू कडवट लागू शकतात. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे काळं तीळ भाजून घेतलेलं घालून घ्यायचं आणि त्याचमध्ये पाऊण वाटी भाजून साल काढलेले शेंगदाणे घ्यायचं आणि हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं. मिक्सरला आता आपण शेंगदाणे आणि तिळाची पावडर करून घेतलेली आहे. त्याचमध्ये आता आपण एक वाटी, ज्या वाटीने तीळ घेतले त्याच वाटीने गूळ घालायचा आहे आणि परत हे एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं. गूळ आता छान मिसळलं गेलंय. आता हे तयार झालेलं मिश्रण हाताने आता गोळा होऊ शकतोय, म्हणजे आपण याचे लाडू वळू शकतो. एका ताटलीमध्ये काढून घ्यायचं. आपले बिना पाकाचे काळ्या तिळाचे लाडू वळून तयार आहेत. तेवढ्या मिश्रणामध्ये तेरा लाडू तयार झालेले आहेत. हे लाडू आकाराने कमीच असावेत, म्हणजेच इतकं एक लाडू खाल्लं तरी आपल्याला पुरेसं होतं. सीझनमध्ये आवर्जून करून हे खाल्लंच पाहिजे.
या पद्धतीनं तुम्ही काळ्या तिळाचे लाडू आणि चटणी करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि अजून तुम्ही Shidori या चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशाच साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.